मित्रांनो, कोणताही दरवाजा स्वतःहून उघडत नाही, तो तुम्हाला उघडावा लागतो. ठोठवा म्हणजे उघडेल. देव तुम्ही दरवाजा वाजवण्याची वाट पाहत आहे. होय, एक मंदिर होतं, प्रसिद्ध मंदिर. त्या मंदिरात अनेक देश विदेशातील लोक यायचे. त्यामुळे ते मंदिर खूपच चर्चेचे, प्रसिद्धीचे ठिकाण होते. आणि मग काही दिवसांनी त्या मंदिराचे ट्रस्टी बदलले. आणि मग ट्रस्टी बदलल्यावर त्यांनी विचार केला की आपल्या मंदिरात देश विदेशातील लोक, भाविक भक्त येतात, त्यामध्ये इंग्रजी बोलणारे भाविक भक्त सुद्धा आहेत. तेव्हा आपल्या मंदिरातल्या सगळ्या लोकांना, कर्मचाऱ्यांना पण इंग्रजी आलेच पाहिजे. त्यांनी लगेच फरमान काढलं, मंदिरामध्ये काम करणाऱ्याला प्रत्येकाला इंग्रजी आलीच पाहिजे. आता झालं काय, त्या देवळात एक घंटा वाजवणार होता, तिथे काम करणारा राजू, त्यालाही कंपल्सरी झालंच ना. तो म्हणे, मला काय इंग्रजीचा उपयोग आहे, मी का इंग्रजीत घंटा वाजवतो का? आणि इंग्रजीत वाजवली काय आणि मराठीत वाजवली काय, वाजणार तर घंटाच आहे. म्हणून मी शिकलो नाही म्हणून काय होतं? ट्रस्टी म्हणाले, नाही, नियम म्हणजे नियम, सगळ्यांना इंग्रजी आलीच पाहिजे. आता त्या घंटा वाजवणाऱ्याचं पन्नास पंचावन्न वय. ते म्हणाला, आता कधी शिकावे? त्याने सरळ ती घंटा वाजवायची नोकरीच सोडली. बरं, आता नोकरी सोडली पण पोटापाण्यासाठी काहीतरी केलेच पाहिजे. करावं तर काय करावं? मग त्याने विचार केला, मंदिर प्रसिद्ध आहे, देश विदेशातले भाविक भक्त येथे येतात, पण मंदिराच्या आसपास कुठंच चहा पाण्याची काही व्यवस्था नाही. मग त्याने काय केले तर सरळ मंदिराच्या बाहेर एक चहाची टपरी टाकली. आता मंदिरात अनेक भाविक भक्त यायला लागले, त्यामुळे गर्दी जास्त, गर्दी जास्त तसं चहाची टपरी जोरात चालू लागली. बघता बघता त्या टपरीचे एक छोटं हॉटेल केलं. छोटं हॉटेल ही तुफान चाललं. मग छोट्या हॉटेलचं त्याने मोठं हॉटेल केलं. मोठं हॉटेल सुद्धा भयानक चाललं आणि बघ बघता बघता त्याचे चार मजली मोठं हॉटेल झाले. आणि मग त्याने फाईव्ह स्टार हॉटेलच काढलं.
अशा फाईव्ह स्टार हॉटेलची साखळीच तयार केली आणि त्याच्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये देशविदेशातील भाविक भक्त यायला लागले, निवासासाठी थांबायला लागले. त्या हॉटेलचं व्यवस्थापन, तिथलं नियोजन हे सगळं तो बघायला लागला. एका दिवशी त्या हॉटेलला एक विदेशी शिष्टमंडळ उतरलं आणि उतरलेल्या विदेशी शिष्टमंडळाला असं वाटलं, या हॉटेलचं नियोजन व्यवस्थापन इतकं उत्तम आहे, तेव्हा या हॉटेलच्या मालकाला भेटावं. आणि त्यांनी त्या मालकाला भेटायची इच्छा व्यक्त केली. मग हा आला भेटायला. आता ते सगळे इंग्रजीतून बोलायला लागले, पण ह्याला मराठीतून बो बोलायला येत होतं. मग एक जण म्हणाला, अहो एवढ्या फाईव्ह स्टार हॉटेलचे मालक तुम्ही आणि तुम्हाला साधी इंग्रजी येत नाही का? तुम्ही इंग्रजी शिकला नाहीत का? तर त्यांनी सांगितले, जर मी इंग्रजी शिकलो असतो तर आतापर्यंत देवळात घंटाच वाजवत बसलो असतो. मित्रांनो, यशाकडे नेणाऱ्या पुष्कळ वाटा असतात. एक दार बंद झालं तर त्या झोळीत दहा दारे उघडलेली असतात. तुम्ही एकाच दारावर नका चकरा मारत बसू. आम्ही काय करतो, एक दार बंद झालं ना की तिथेच हातपाय गाळून शांत बसतो. काहीच होणार नाही आता, हा दरवाजा उघडतच नाही. दरवाजा स्वतःहून नाही उघडणार मित्रांनो, तो तुम्हाला उघडावा लागेल. रस्ता तुमच्या पुढे येणार नाही, तुम्हाला स्वतःला रस्ता निर्माण करावा लागेल, नाहीतर ते शोधावं लागेल. एक जिवंत नियम आहे, सांगा म्हणजे कळेल, मागा म्हणजे मिळेल, शोधा म्हणजे सापडेल, ठोठवा म्हणजे उघडेल. हे करणं ज्याला जमतं त्याला यश हमखास मिळतं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, प्रत्येक वेळेस नशिबाला दोष देत तुम्ही बसू नका. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि आपले कर्म तुम्ही करत राहा. होय मित्रांनो, कोणतीही गोष्ट आपल्याला सहज मिळत नाही, त्यासाठी आपल्याला प्रयत्न हे करावे लागते. जर तुम्ही प्रयत्नच नाही केले तर तुम्हाला कसं काय सगळं प्राप्त होईल? तुमची गरिबी सर्व नष्ट होईल जर तुम्ही मेहनत करत राहिलात तर.
मित्रांनो, कितीही नातं निभावलं तरी आपलं कोणीच नसतं. दुसऱ्याचं काय आहे, काय चालू आहे, त्यांच्याकडे काय आहे हे बघत कुढत बसण्यापेक्षा आपलं आयुष्य तुम्ही बिनधास्त जगा. कारण एकदा गेलेली वेळ पुन्हा फिरून येत नसते. आपण कोणाचे वाईट करायचे नाही, कुणाबद्दल वाईट विचार करायचा नाही. प्रत्येकाचे आयुष्य वेगळे, आपण फक्त आपलं आयुष्य आनंदाने घालवण्याचा प्रयत्न करायचा. कोणत्याही व्यक्तीमुळे स्वतःला त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची. आजकालच्या जगात लोक देवाला सुद्धा दोष द्यायला कमी करत नाही. त्यामुळे कोणीही आपल्याला काहीही बोलले, वाईट वागवले तरी स्वतःच्या चांगुलपणावर विश्वास ठेवायचा आणि आनंदाने आयुष्यात पुढे जायचे. देव कधीच आपल्याला आपल्या नशिबापेक्षा कमी किंवा जास्त देत नाही मित्रांनो. त्यामुळे कोणाच्याही पुढे पुढे करायचे नाही. स्वतःसोबत इतरांचे देखील हित ओळखायचे. तुमचे डोकं थंड व मन मऊ आणि कोमल ठेवून आयुष्य जगले तर सगळ्या अडचणी सोप्या वाटू लागतात. आयुष्य बिनधास्त जगा मित्रांनो, आनंदाने जगा. तुमच्यामुळे कुणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आणि भगवंताचे नामस्मरण जर तुम्ही करत राहिलात तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कशाचीही कमी भगवंत पडू देत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.